600 रुपये शेकडा, 625, 650 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 800 रुपये, 825, 1000 रुपये, 1000 रुपये, 1025 रुपये, 1000 हा 1025 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 11 1125 रुपये, 1150, 1200 रुपये, 1200 बीट देऊनच घ्यावं लागेल.
अहो ते सगळे डाग माल उचलू राहिले, त्याला सांगा एकदा. ते सगळे ते माल उचलू राहिले. एक ठेवा.
एक घरी चालली 1200 रुपये तिची एकच भेटन, 1200 रुपये एकच कोणची भेटन, 1200 रुपये, 1200 रुपये इकडे येत, 1200 रुपये, 1200 रुपये इकडे येत, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये शेकडा, 1200 रुपये शेकडा, 1200 रुपये केदार मामा, 250 रुपये, 300 रुपये भराटे बाई मांडरे.
कडी पत्ता सांगितला का? नको म्हणला.
रे 8 रुपये किलो कैरी, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये किलो, 11, 12, हातात नाही, हातात नाही, 12 रुपये इथं ना, 12 रुपये, 12 रुपये, 12, 13, 13, 14, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो. मला बोलायचं का? 14 रुपये किलो, 14 रुपये,
चौदा म्हशीचा करा सौदा.
14 रुपये किलो, 14, 5 रुपये किलो, 15 रुपये किलो. एक केदार मांड, एक रेखा मावशी मांड, एक केदार आणि एक रेखा मावशी, याच्यात आणि त्याच्यात नाही.
अहो दादा मिरची
रुपये किलो, 12, 13, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 19, 20, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, जाऊन देऊ, 21 रुपये, 21 रुपये, रुपये किलो, 21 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 रुपये किलो, 21, माल चांगला आहे, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो रवी, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो रवी, 21 रुपये किलो. तुला बोलायचं का? 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये सूर्यवंशी टाकरी. 1, 2, 4, 50 रुपयाला कोबी, 50 रुपयाला कोबी, 50, 55 रुपयाला कोबी, 55 रुपयाला उगता आहे, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपयाला उगता, 55 रुपयाला उगता, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपयाला उगता, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये गारुडकर मान रे यार. 3 रुपये किलो, 4, 5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये जाऊन देऊ दुसरीकडे 6 रुपये किलो. इंग्लिश कोण घेतय सध्या? देशी चालू आहे.
देशी चालू आहे.
7 रुपये करू का? पटकन सांग. 7 रुपये किलो, 7 रुपये भाकरे मांड दोन्ही पण, 7 रुपये दोन्ही भाकरे मांड.
कोणची वेगळे आहेत का?
काय आला तो? 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो, 17 18 17 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18 रुपये 1 2 3 4 माठ किलो, 19 रुपये किलो, 19 20 रुपये किलो, 21 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये एक रवीला याला साळवे तू चल 2 25 साळवे 2 माठ भैयाला
हा, 7 2 7 चांगले आणि 2 बादला 9. हे 50 किलो टिप भाकरी बाबा.
10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये काही रे कडके, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. यार बोल ना, वय रुपये नव्हती सकाळी तुला. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये काही रे, 12 रुपये. माल भारी गाडी एकदम कडक. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. हा गाडी मामा.
40 रुपये, 10, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 10, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, पुढे या. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, बघतो. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. मांडरे पाहिली एक मार एक अटकर तुला घ्यायची का?
400 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 500 रुपये दोन ठिकाणी, 500 रुपये शेकडा, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. हयाशी बघून घ्या, 500 रुपये हयाशी बघून घ्या. एकच जोडी ती तीच घेणार आहे आपल्याला. 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500 रुपये मांढरे भाऊला एक, एक लोखंडे बाई, एक 8 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2 रुपये. उदा घे, ए उदा घे, उदा घे. 2 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2 रुपये किलो. ए ते भाकरी गेला का? 2 रुपये किलो, 2 रुपये किलो, 2 रुपये किलो. भाकरे, भाकरे,
त्याचं घेऊन झालंय. हे दे उभा.
भाकरे, ए भाकरे 2 रुपये किलो. अरे इकडे येत ये माले.
आता ते फुकट घेतली तर दिली.
बर चला. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. काकडी 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये. दोनच बॅगी आहेत. 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. गडा काकडी 7 रुपये किलो, 7, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये. अन्सर टाकले दोन्ही काकडे. 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 18, 18 रुपये किलो, 18, 18, 20, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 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 20 रुपये मांडरी. तुला किती घ्यायचे? एक घरा 20 रुपये किलो.
20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21. किती घ्यायचं तुम्हाला? एक मांड्याला दोन, 21 रुपये किलो.
100 चल.
100, 150.
अहो सूर्यवंशी दोन राहिले तुम्हाला बरं का.
काय करू काका?
एक ती मिरच्या कोणाच्या आहे?
सांडणार आहे. 200 रुपये, 225 रुपये, 250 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 रुपये बोलायचं. 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये. एक फुलमाळी, एक सागर, एक भाऊ. तुम्हाला मांडायचं का? हा मांडणार पेरू माल चांगला आहे. 10 रुपये किलो, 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 10 रुपये किलो पेरू, 10 रुपये किलो पेरू. ए प्रदीप, 10 रुपये किलो, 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 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 11 रुपये, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14, 14, 14, 14 रुपये किलो. 15, 15, 16, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17, 17 रुपये किलो, 17 पेरू 17 रुपये, 17 रुपये, 17, 8 दुसऱ्याचे 17, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो. मांजरे नाव सांगतो अरुण. 13 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो मिरची, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो घ्यायची का? 15 रुपये किलो, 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 15. बोलायचं कोणाला? एकच आहे एवढी. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 15, 15, 15, 15, 15 रुपये किलो मिरची, 15 रुपये. बोलायचं कोणाला? 15 रुपये किलो. बर, हा ये रे, काय म्हणते याला? 6 रुपये, 600 रुपये शेकडा, 650 रुपये शेकडा, 700 रुपये शेकडा, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये शेकडा, 750 रुपये शेकडा. हा 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये. पुदिना आहे. 750 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये. मांजरे केदार 12 रुपये किलो, 70 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो महाराज, 19 रुपये, 20 रुपये मांजरे महाराज, 20 रुपये किलो.
हा सगळा एक
23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 33 रुपये, 33 रुपये किलो, 33 रुपये किलो, 33 माल येतो, 33 रुपये किलो. बोलायचं का तुला? 34 रुपये, 34 रुपये मांडियाला. 7.5 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये बटाटा, 10 रुपये किलो, आलू 10 रुपये किलो, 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 10 रुपये भगवान राऊत माठ, 10 रुपये, 11, 12, 15, 16, 17, 18, 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, एक कमी पडाय, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये घ्यायचे का? 19 रुपये किलो, 19 ब्राह्मणे मांडरे, 19 ब्राह्मणे, 15 14च होते तो एक बोला. 11 रुपये किलो, 12 रुपये किलो मिरची, 12 12 पटापटा बोला घ्यायचे असले तर, 13, 14, 15, ते ना 15, 15, 16, 16 मांडू का? कोणी घ्या, 20 रुपये कोणी घ्या, उचल.
36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये. रवीला एक मांड, एक पोपटला रुपये किलो, 6 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 11 रुपये उद्या घे. किती? 10 रुपये किलो. 15, 20 कारले घे तुला 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 31, 32, 33, 35, 36, 37, 38, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 मध्ये याला उद्या घे.
21, 25,
हे बोला 10 रुपये किलो,
20 रुपये करा, 20.
10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये,
40 मान, 40.
45 रुपये, 50 रवी मान, रवी
50 का? अरे अरे
15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, तुला बोलायचं का? 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 15, 15 रुपये सूर्यवंशी, 15, 15, 15 रुपये किलो मिरची टॉप मध्ये सगळ्याला.
नाही बोलायचं मला.
15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 मिरची, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये मांडरे. चला किती मांडायचे पटापट बोला. 41, 41, 42, 42, 42, 43, 43, 43, 43 बोलायचं तुला, 43 तुला, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये मांडरे. एक विरकर मांड.
5 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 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 13, 13 रुपये किलो, 13 रुपये, 13 रुपये. अरे भाऊ, अरे वाडा नको भरू. 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. दोघांनी निमे निमे चल.
बोला कोथंबीर.
भाऊ मला जाऊ द्या पलीकड.
आम्ही बोलायला बोल ना. 700, 800, 900, 1000, 1000, 1100 रुपये, 1100.
हजार.
इथंच बघून घे काय आता द्या.
बोल बनसडे बाई.
1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, बारा तो नाही, 1200, 1200, 1200, 1300, 1300, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, हा, 1300, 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 1300 मान. शिवा शिवा थोडा तीन मान. एक दत्तू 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 पुंडी एक मान.
रुपये गाडाळकर रुपये मांडरी 30 रुपये, 6 रुपये कैरी 50 रुपये उगता, 60 रुपये उगता, 60 रुपये, 60 रुपये उगता मुळे, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये मयूर 65 मान. उशीर झाला यांना मान.
काटेर घेतो का रे?
4 रुपये, 40 रुपये उगता, 50 रुपये उगता, 55, 60 रुपये उगता, 60 रुपये उगता, 60 रुपये, 65 रुपये उगता, 70 रुपये उगता, 70
ही काटेर चल.
75 मांडा.
रुपये, 75 रुपये, 75, 100 रुपये उगता, 100 रुपये, 105 रुपये उगता,
5 करा.
लय टिकले आहेत का रे?
110 रुपये उगता, 125 रुपये उगता, 130 रुपये उगता, 35, 40, 50, 55, 160 रुपये उगता, 160, 70, 170 रुपये, 170 रुपये.
30 आणि 40 टिकले गोड असले तर जाऊन दे इथले. तुला खायचा होय खाय.
वांगे भारी आहेत. 170 रुपये, 170. तुला घ्यायचं का?
जाऊन जर
170 रुपये, 75 रुपये, 175, 175 रुपये, 175 जाऊ देऊ.
कैरी घेतली.
175, 175, 175, 175 मान चक्रनारायण दोन्ही दोन्ही मांड 175 चक्रनारायण. 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये भाऊला मांड. रुपये, 100 रुपये टमाटा, 100, 100 रुपयाला कॅरेट, 100. रवे चाले. ए उदा घे, ए उदा घे, ए उदा घे रुपयाला टमाटा. ए ए चाले, ए चले. 10 रुपये, 110, 110, 3 3 6 9, 9च कॅरेट आहे फक्त. 110 रुपये, 120 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40, 50 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 230 रुपये.
अय आब्या इकडे मांड रे. डेके. ते पहिल्या भावात नेऊन घालणार आहे म्हणून.
माल तासाचे 230, 40, 240, 240, 240, 240, 240 निबारे 240, 240. तुला बोलायचं का रे? ए तुला बोलायचं का? 240 झाले. 240, 240, 240, 250, 250, 250, 250.
काला वडी तो दिना वाटून परत.
अरे 250 300 म्हणजे अजून खाली यायचं का?
आता
250 रुपये, 250 रुपये, 200.
हा.
आता ठोकाय पहा त्याचा.
नाही नाही, मग शेतकऱ्याला 50 गेले पाहिजे. 60 रुपये तोड माल. किती भैया मांडी किती तुला किती?
एक माड. खालचे दोन.
चला बोला, ये बोला किती?
अरे गारुड कर तरी कम म्हणतो गारुड.
80 रुपये टमाटर, 80 रुपये टमाटर, 85 रुपये टमाटर, 90 रुपये टमाटर, 90 रुपये टमाटर, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये कॅरेट टमाट्याचं, 90 रुपये टमाटर, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये टमाटर, 90, 90 रुपये, 90 रुपये टमाटर, 95 रुपये टमाटर, 100 रुपये टमाटर, 100, 100 रुपये कॅरेट, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपयाला कॅरेट टमाट्याचं, 100 रुपयाला टमाटर, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला टमाटर, 100, 100 रुपये. चालू रे चल. 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपये, 100 रुपयाला टमाटर, 100 रुपयाला टमाटर, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला टमाटर, 100, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 100. काय झालं? 100 रुपयाला कॅरेट, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये टमाटर. टमाटर आहे का इथं? टमाटर 100 रुपये. मयूर कोण आहे टमाटोवाला? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 100 रुपये कॅरेट. द्यायचे का? 125 रुपये तोडमाल, 125 रुपये.
हे निबारे म्हणून घे.
40 रुपये, 240, 240, 240, 240, 240. टमाटे भारी आले. 240 टमाटे तीनच बॅग आहे. 240 चालू आहे. 240, 240, 200. क्वालिटी भारी आली. 240 रुपये. बोलायचं कोणला?
दोन मान मला.
250 रुपये. दोन त्याला मांड रे, एक याला मांड, चक्रनारायणला एक मांड, दोन त्याला मांड आणि चक्रनारायण. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो मिरची, 12 रुपये किलो मिरची, 12, 12, 13, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो मिरची, 13 निबारे, 13 रुपये, 13, 13, 13. पाटील 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 मांडू का 15 आणि 14 रुपये किलो, 14 रुपये किलो मांडू का? 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये मांड रे चल. 11 रुपये किलो, 11, 11 हा देतो. 11 रुपये किलो, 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 11 रुपये. ओ तुम्हाला घ्यायची का? 11 रुपये किलो, 11 रुपये किलो मिरची, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11. क्वालिटी चांगली. 11 रुपये किलो, 11, 11, 11, 11, 11, 11 रुपये. पटकन बोलायचं असलं तर बोलायचं. थोडी गाडी मोर घ्याव.
गाडी पुढे घेऊ का?
नाही, ही कडी चला कोथंबीर येतो तिकडे. मयूरला विचार, सारं सांगतो मयूर. मयूरला विचार. टमाटे लागले, टमाटे कोथंबीर 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा कोथंबीर 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250, 250 रुपये शेकडा कोथंबीर 250 रुपये, 250 रुपये शेकडा, 250 रुपये. 600 हीच का? मग आता काय आलं ज्याला लागत त्याला कोणाला मांडू? 500 रुपये शेकडा. कोणाला मांडायचे 500? 500 रुपये.